माजी नगरसेवक व Navi Mumbai मनपा शिक्षण मंडळ सदस्य Ankush Sonawane यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली सेक्टर 4 येथील उद्यानात पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल 80 बॉटल रक्त संकलित करण्यात आल्या. याशिवाय तेरणा फिजिओथेरपी मेडिकल कॉलेजच्या सौजन्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत फिजिओथेरपी सेवा उपलब्ध करून देण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून एकाच छताखाली ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत ज्येष्ठ नागरिक कार्ड Ankush Sonawane यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप करण्यात आले. या उपक्रमात बुके नको नोटबुक द्या गरजूवंतांसाठी या विशेष आवाहन करण्यात आले होते. या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत in institute and education centre यांनी 5 डझन वह्या, विष्णू पाटील यांनी 2 डझन वह्या, तसेच ShivSena शहर प्रमुख मनोज हळदणकर, चेतन नाईक, अमित राजेश मोरे आदींनी मिळून 10 डझन वह्या देत गरजूंना मदतीचा हात दिला. कार्यक्रमात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. ऐरोली स्थापत्य विभागाचे अधिकारी व मान्यवर तसेच Ankush Sonawane मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे, विशाल पाटील, विलास हुले, राजेंद्र वाघमारे, सुनील महांगडे, मिलिंद कांबळे, संजय डायफुडे, कैलास डायफुडे, नितीन कडणे, जगदीश हिंदळेकर, बाळ श्रीराम गावंदे, चंद्रकांत चौगुले, कौस्तुभ चव्हाण, नितेश मोर्या पाटोळे, भाग्यश्री हिंद्रेकर, उत्कर्ष पाटील आदींचा सक्रिय सहभाग होता.
आज या ठिकाणी मी सांगतो, आज आपण सकाळपासून वृक्षारोपणचा कार्यक्रम असेल, निसर्गाचा समतोल राखण्याकरता तो कार्यक्रम म्हणजे त्या कार्यक्रमाला देखील विभागातील अनेक नागरिकांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि चांगला प्रतिसाद भेटला. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी दाखले काढण्याचं आम्ही इथं नियोजन केलेलं आहे. जे त्यांना तहसीलदारमध्ये किंवा ठाणे कलेक्टर ऑफिसला जाऊन फेऱ्या मारायला लागतात ते कमी हो म्हणून त्यांनी तो मोफत दाखले करण्यात आले. तसेच या ठिकाणी फिजिओथेरपी कॅम्प आयोजित केलेला आहे. गुडघेदुखी असेल, मणक्याचा त्रास असेल, कंबरेचा त्रास असेल, हाडांचे जे काही आजार असतील त्या आजारावरती व्यायाम दिला जातो, उपचार केला जातो. असे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. तसेच या ठिकाणी आपल्याला मगाशी सांगितलं की ब्लड डोनेशनचं काम देखील आयोजित केलं आहे. संध्याकाळी या ठिकाणी आपल्याला सर्वांचे लाडके खासदार माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचा संसद पुरस्कार मिळाल्याबद्दल नागरिक जाहीर सत्कार होणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांकरता या ठिकाणी मोफत छत्री वाटप करण्यात आलेलं आहे. तसंच 10वी 12वी विद्यार्थ्यांकरता त्यांचा देखील गुणगौरव सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्यांना देखील मानचिन्ह देऊन, बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसंच या ठिकाणी विविध स्तरावरती जे डॉक्टर असतील त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार केलेला आहे. असं दिवसभर सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना या ठिकाणी मी पुनश्च एकदा आपण सर्वांनी मला भेट देऊन शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत आणि Ankush Sonawane साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून वृक्षारोपणाचे कार्यक्रम चालू आहेत. त्यानंतर बुके ऐवजी बुक वाटप करा, म्हणजे बुके न आणता तुम्ही पुस्तक वाटप करा, जेणेकरून जे गरीब आणि गरजू आहे त्यांना शिक्षणासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात मदत होईल. आणि त्यानंतर इथे फिजिओथेरपिस्टचा कॅम्प सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. परत वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांचा कॅम्प सुद्धा आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. रक्तदान हे महान दान आहे आणि रक्तदान हे जीवनदान आहे. रक्तदानापेक्षा कुठलंही मोठं दान या दुनियामध्ये नाही आहे. आणि Navi Mumbai महानगर पालिकेमध्ये गरीब आणि गरजू मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना वेळोवेळी रक्ताची गरज लागते. हे रक्त आज आपण घेऊन गरीब आणि गरजूंना मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. रक्ताची कुठलीही फॅक्टरी नाही आहे. रक्ताची तुम्ही फॅक्टरी बघितली आहे का? नाही ना. रक्त हे फक्त मानवी शरीरातून घेऊनच आपण दुसऱ्या पेशंटला देऊ शकतो. Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये thalassemia patient, accidental patient, anaemic patient, delivery patient हे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना आपण मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. Donate blood, save life. धन्यवाद. सरिता शिवकुमार खेरवासिया.
मी अंकुश साहेबांना या शुभेच्छा देणार आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज, कारण ते गेली 15 वर्ष, 15-20 वर्षही म्हणता येतील, तर त्यांचे जे कार्य आहे ते खूपच छान पद्धतीने आणि सर्वांच्या मनात रुजेल असे कार्य ते करत आहेत दोघंही, मॅडम हेमांगी सोनवणे आणि Ankush Sonawane. यांचं कार्य खूपच खूपच छान पद्धतीने चालू आहे आणि ते सर्वांना आवडेल असंच असतं. तर त्यांनी आज सकाळी पण वृक्षारोपण ठेवलेलं होतं. त्यानंतर हेल्थ चेकअप ज्येष्ठ नागरिक कार्ड, तर हे सगळ्यांचा विचार करून कामं करतात. तर अंकुश साहेबांचं हे एक महत्व आहे की ते सगळ्यांचा विचार नक्कीच करतात की कोणाला काय हवं आहे आणि कोणासाठी काय आपल्याला इथे करायचं आहे. म्हणूनच मी म्हणेन की ते गेले कित्येक वर्ष ते इथे आमच्यासाठी आमच्या आवडते नगरसेवक म्हणून ते स्थायी आहेत आणि येतात दरवर्षी निवडून, दरवेळेस निवडून येतात. आणि त्यांना माझ्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांना असंच उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हॅलो, या ठिकाणी अंकुश सोनवणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त
धन्यवाद.
आज आपले लाडके समाजसेवकच म्हणायला पाहिजे Ankush Sonawane उर्फ आबा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे उपक्रम सकाळपासून राबवलेले आहेत, वृक्षारोपण म्हणा, रक्तदान शिबिर, तसंच ज्येष्ठ नागरिक कार्ड, फिजिओथेरपी इत्यादी सगळे उपक्रम अगदी उत्कृष्टरित्या पार पडलेले आहेत. आणि त्यांना तसेच हेमांगीताई सोनवणे आणि Ankush Sonawane या दोन्ही उभयतांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून, हिंदळेकर परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव सोहेल कुरेशी. मी आज रक्तदान करायला आलो. आज Ankush Sonawane साहेबचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. आणि मी रक्तदान करून आलो म्हणून म्हणतो की तरुण पिढीला रक्तदान करायला आमंत्रण करतो मी.
अंकुश साहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी मी शिवाजी जाधव यांना विनंती करतो की त्यांनी रक्तदाते मिसेस जाधव,
त्यांनी खूप छान योजना केली आहे, रक्तदान कार्ड, ज्येष्ठ नागरिकचं कार्ड, हे सगळं दिलेलं आहे.
मिसेस तांबे यांना प्रशस्तीपत्रक व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करतात.
त्यांना अजूनही खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
साहेबांना हे चांगली कामं राबवली साहेबांनी. मला जवळपासच भेटलं, त्याचा आम्ही फायदा घेतला, आम्हाला आनंद झाला. आम्हाला कुठे लांब जायला लागलं नाही, एवढ्या सोयी जवळच भेटल्या आम्हाला. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आमच्या वतीने.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.